ABK news 24, आवाज जनतेचा.
भर जहांगीर ग्रामपंचायतवर प्रशासक राज असून गावचा कारभार रामभरोसे चालू आहे. गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून ग्रामपंचायतची मुदत संपल्यानं राजकीय पदाधिकारी नाही, त्यामुळे या सर्व कारभार गावचा गाव प्रशासकाचा भरोशावर आहे. प्रशासकाला तेव्हापासून कोणतीही मीटिंग नाही, कोणतीही आमसभा नाही. जे होते ते बंद खोलीत दरवाजाच्या आड होते, त्यामुळे काय होते हे कोणालाही माहिती नाही. जनतेची गाराणी ऐकली जात नाहीत अशी गावकऱ्यांमध्ये चर्चा आहे. ग्रामपंचायतमध्ये लोकांमधून निवडून आलेले लोक असायला हवे, परंतु त्या बाबींची कमतरता प्रशासक राज आल्यामुळे जाणवत आहे. त्यामुळे जनतेमधून पदाधिकारी ग्रामपंचायतवर जाणं गरजेचं आहे. भर जहागीर ग्रामपंचायतच्या निवडणुका कधी होतील राम जाणे, याचं उत्तर मात्र सध्या तरी अनुत्तरित आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव वारू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.